नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकुते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मागे काही दिवसांमध्ये जे अपंग व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी रिक्षा योजना चालू होती आणि त्याच्यामध्ये भरपूर अपंग व्यक्ती व मित्रांनी त्या रिलेटेड फॉर्म भरलेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. त्याच्यामध्ये जे पात्र झालेले अपंग व्यक्ती आहेत त्यांची लिस्ट लागली आहे व यामध्ये कोणाकोणाला जो रिक्षा आहे किंवा चालते फिरते दुकान आहे ते भेटले आहे, यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो, आपण त्यावरतीच हा व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, तुमची जी लिस्ट आहे पात्र झालेली ही बघण्यासाठी तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. इथे नोटिफिकेशन लागलेलं दिसेल तुम्हाला, हे नोटिफिकेशन तुम्ही वाचू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, इथं साईटला बघू शकता सी बेनिफिशियरी लिस्ट, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, थोडा वेळ ही वेबसाईट आहे ही लोड घेईल. यामध्ये बघू शकता दोन ऑप्शन दिसेल तुम्हाला, डिव्हिजन सिलेक्ट करायला आणि डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायला. इथं तुम्ही हे दोन्ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर यामध्ये बघू शकता इथं तुम्ही डिव्हिजन आणि जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला सर्च बटन दिसेल. इथं तुम्हाला सर्च बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, एक PDF download होईल. त्या PDF मध्ये मित्रांनो, ज्या जिल्ह्यामधून तुम्ही अर्ज केला आहे त्या जिल्ह्याची पूर्ण जे अपंग व्यक्ती आहेत पात्र झालेले संपूर्ण व्यक्तीची लिस्ट आहे ती तुम्हाला बघायला भेटेल. आता काही कारणास्तव ही वेबसाईट स्लो चालू आहे व काही नेटवर्कचा एरर आहे, त्यामुळे आपण या इथे बघू शकत नाही. पण जशी ही वेबसाईट सुरळीत चालू होईल त्यावेळेस तुम्हाला जी तुमची पात्र लिस्ट आहे ती बघायला भेटेल. तुम्ही जे स्टेटस इथूनच चेक करू शकता मित्रांनो. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि ज्यांनी ज्यांनी हे फॉर्म भरले होते त्यांच्यामध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व इंस्टाग्राम पेजला लगेच फॉलो करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.